नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हिवाळ्याचे दिवस आलेले आहे व नुकतीच दिवाळी पार पडली आणि हिवाळ्याच्या दिवसात गावरान अंडी व मांस याला खूप ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. व एक म्हणायचे झालं तर या कुक्कुटपालनाला एक सोन्याचे दिवस आता आलेले आहे. तर ग्राहक आपल्याकडे रोज अंडी व मांस विक्री करता, खरेदी करता येतात. तर असे आपण गावरान पक्षी घरच्या घरी परसबागेत तयार करतो. सध्या तरी जागा कमी पडत असल्यामुळे आपण पक्ष्याची संख्या खूप काही जास्त ठेवत नाही. पण मित्रांनो, सांगायचे एवढेच झाले की याच्यामध्ये आपण कमी जरी पक्षी असले तरी आपण क्वालिटी मात्र मेंटेन ठेवतो, जेणेकरून ग्राहक हे चांगल्या मालाकडे आकर्षित होतात. आपल्याकडे रोज गावरान अंड्याकरता लोक येतात. निदान 200, कधी 300, कधी 400, कधी कधी 500-600 रुपये आपल्याला अंड्यामधून मिळत असतात. आणि गावरान कोंबडे व कोंबड्या खरेदीसाठी सुद्धा लोक येत असतात. रोज एक तरी दोन तरी ग्राहक आपल्याकडे येत असतात. आणि आपलं हे शेड आहे, हे अगदी रोडच्या जवळच आहे आपलं घर आणि आपलं शेड. त्यामुळे चटकन लोकांची नजर या आपल्या छोट्याशा कुक्कुटपालनाकडे पडत असते व आपण वेळच्या वेळी पक्षी तयार करून व चांगले विक्रीयोग्य झाल्यानंतर आपण त्यांची विक्री करत असतो. सध्या आपलं शेड लहान असल्यामुळे आपण तितकेसे पक्षी वाढवले नाही, पण एक साधारण बॅच वाईज आपण पक्षी 20, 25, 30, 40 असे तयार झाले की त्यांची विक्री त्याच्या पाठीमागे अजून, त्याच्या पाठीमागे अजून, असे एक सायकलप्रमाणे आपण पक्षी तयार करत असतो व त्यांची विक्री करत असतो. मित्रांनो, आज गावरान कुक्कुटपालन करून आपल्याला 2 वर्ष कंप्लीट झाली आहे आणि आपण यामधून भरपूर असा आर्थिक नफा मिळवत आहे व आपलं दैनंदिन गरजेचा एक पैसा उभा होतो. आता इथे आपण जुन्या व्ह्युअर्सना सुद्धा माहीत आहे, आपण एक उकिरडा ठेवून घेतला आहे आणि उकिरड्यावर आपल्या कोंबड्या आणि काही विक्रीती फीड आणि घरगुती काही भाजीपाला आपण टाकतो त्यांना व त्यामुळे त्यांच्या अंडी व मसाला विशिष्ट अशी चव तयार होते.
आणि बाजूला शेतीसुद्धा लागून असल्यामुळे आपल्या शेतातले सुद्धा गवत काडी आपण असे त्यांना देत असतो. त्यामुळे गावरान चिकनची चव ही ग्राहकांना अत्यंत चविष्ट व पसंतीस येते मित्रांनो. त्यामुळे आपल्याला ग्राहक दुरून दुरून आपल्याला फोन करत असते व गावरान पक्षी व अंडी आपल्या इथून सेल होत असते मित्रांनो. तर गावरान पक्षी नेमके आपण तयार कसे करावे? तर मित्रांनो, गावरान ही जात तयार होण्याकरिता 5.5 ते 6 महिने लागत असते विक्रीयोग्य. तर त्यामध्ये मित्रांनो, आपण यांना वेळोवेळी औषधे, त्यांच्या खाद्यामध्ये बदल असे तयार करत असतो आणि त्यामुळे आपल्या गावरान <clears throat> पक्ष्याची चव ही अत्यंत सुंदर असते. त्यामुळे आपल्याकडे ग्रामीण भागातून व तसेच शहरी भागातून आपले जे काही मित्रमंडळी आहे, काही परिचयाचे लोक आहे, ते आपल्याला फोनद्वारे कळवतात व आपण त्यांना घरपोचसुद्धा पॅकिंग करून अंडी हे देत असतो व जिवंत कोंबड्यासुद्धा, कोंबडीसुद्धा आपण तिकडे तालुक्याच्या ठिकाणी आपण देत असतो. आणि त्यामुळे आपल्या या व्यवसायात पैशाची भर पडत आहे. आता समोरील नियोजन आपण असे करणार आहोत की आपल्याला आता एक मार्केटमध्ये रेट चांगला मिळत असल्यामुळे आपण एक शेतामध्ये शक्य होईल तितक्या लवकर आपण एक शेड बांधून घेऊ व तिथेसुद्धा आपण गावरान कुक्कुटपालनाला सुरुवात करणार आहोत. थोडा वेळ लागेल, पण मित्रांनो, हळूहळू करू आपण, कारण अतिघाई तिथे नुकसान करण्यात काही मजा नाही आणि त्यामुळे आपण हळूहळू या व्यवसायाकडे वाटचाल करू. कारण मित्रांनो, घाई करून उगाच कर्जबाजारी होऊन व नको तिथे उपद्रवी करून आपल्याला व्यवसाय करायचा नाही, कारण या व्यवसायात पेशन्स हवा आणि एक आपल्याला आयडिया आली तेव्हाच आपण या व्यवसायाला मोठं स्वरूप देऊ. त्यासाठी मित्रांनो, आपण अशाच प्रकारचं कुक्कुटपालन छोट्यापासून मोठ्यापर्यंत घेऊन जावे, अशीच आपली सर्व व्ह्युअर्सना व जे काही कुक्कुटपालक बांधव आहे त्यांना विनंती आहे की तुम्ही कमी पक्षापासून, कमी जागेपासून एक अनुभव प्राप्त करून तुम्ही मोठ्या व्यवसायाकडे वाटचाल करा. आपलं गावरान कुक्कुटपालन असो या शेळीपालन असो किंवा दुग्ध व्यवसाय, कारण आपल्या शेतकऱ्याला हे तीनच व्यवसाय तारणारे ग्रामीण भागात आहे. त्यामुळे कुठलंही आपला हा असे व्यवसाय करत असताना मित्रांनो, घाई करू नका. हळूहळू अनुभवातून शिकून आपण व्यवसायाला मोठे करा. त्यामध्ये मित्रांनो, आपली पैशाची व इतर गोष्टीची बचत होईल. धन्यवाद मित्रांनो.